ताईला घेतलेलं असं सुंदर असं गिफ्ट आपण बघ घेतलेलं आहे मस्त मित्रांनो. Very good. आपण दिलेले हा खोल आता बिंदास खोला. आता तुला वाजण्यावरूनच समजेल आता काय आहे ते.
साईडने चारी साईडने. केस.
कुठे गेला? नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे रक्षाबंधन मित्रांनो, आणि रक्षाबंधनच्या तुम्हाला आमच्या परिवाराकडून तुम्हाला भरपूर शुभेच्छा. ठीक आहे, आजचा दिवस तुम्हाला सुख समृद्धीचा जावो, भरभराटीचा जावो. सर्व बहिणींना आज तुम्ही पैसे टाका, पक्के पक्के पैसे टाका. बहिणी आज जाम खुश असणार आहेत. तर चला, असं आज आपल्या घरी एक रक्षाबंधन होणार आहे. ताईला घेऊन येतोय मी, ताईला आणायला चाललोय शेलूला. आणि तिला आपण गिफ्ट करणार आहोत मित्रांनो. तिला माहीतच नाही काय करायचे काय नाही. तिला फक्त बोललोय 150 रुपया देगा, बाकी कुछ नाही, 150 रुपया देगा असं बोललेलं आहे तिला. पण तिला आपण एक गिफ्ट करणार आहोत, कोणालाच नाही माहिती, पूजाला माहिती आहे ना मला माहिती आहे. मी आता घेऊन येतो तिला गिफ्ट, आणि मग तिच्यासोबत आपण प्रँक पण करणार आहोत. ठीक आहे, तर काय गिफ्ट येतं तुम्हाला मी दाखवतो. ठीक आहे, नेरळला आता चाललोय मी, तर तिकडनं येताना तिला घेऊनच येतो. ठीक आहे, हा ब्लॉग शेवटपर्यंत बघा, रक्षाबंधनचा ब्लॉग असणार आहे. आणि संध्याकाळी पूजाला पण घेऊन जायचे घरी. ताई येऊन गेल्यानंतर पूजा संध्याकाळी घरी जाणार आहे, ती पण 2 दिवस तिकडे असणार आहे, कारण डायरेक्ट मंगळवारी तिला घेऊन येईल मी. ठीक आहे, तर चला मित्रांनो, आता मी इथून निघतोय नेरळला. आज उपवास आहे शनिवार, शनिवारी मला पूर्ण निर्वाण उपवास असतो. चहा वगैरे आता घेतला मी आणि आता निघतोय आता मी डायरेक्ट नेरळला मित्रांनो. ओके, जर भेटू आपण मार्केटमध्ये, काय घेतोय गिफ्ट तुम्हाला दाखवतो मित्रांनो. ओके बाय. काहीच मार्केटला जाऊन आलो, सगळं घेऊन आलोय, ते तुम्हाला बोललेलं तो तुम्हाला दाखविला आता. ठीक आहे, ताईला पण घेऊन आलो. हे बघा म्हणजे फॅमिली. नाच नाच. ही ताई आली, ही ताई आमची, ही आमची भाची. बारीक बाई, बारीक बारीक. पागल केला येरा केला तुझे नादान पोरी.
बालू इकडे बसलाय. चला मित्रांनो, पूजा काय करते का माहित.
काजूची भाजी
पूजा पण संध्याकाळी जाईल. आज आहे काजूची भाजी करायला घेतली ताईला.
टाकायला गाड्या लावायला.
चला वरती जातो, पॅक बिक करतो जा. तिला नाही माहिती आहे.
दोन खाली बॉक्स पॅक करा. सामान आणलं कुठे आहे?
साबण नाही आणला कुठे.
काय असेल?
ठीक आहे, चला आपण प्रँक करायचे ताईसोबत आज. हॅलो गाईज, नेरळवरून आलो मी आणि आता रक्षाबंधन सेलिब्रेट करणार आहोत. ताईला गिफ्ट घेतलेली माहिती नाही तिला, आपण तिच्यासोबत प्रँक करणार आहोत. ठीक आहे, तुम्ही व्हिडिओ बघत राहा. ठीक आहे, जो आपण जी वस्तू घेतलेली तिला तुम्हाला मी सांगितलेलं आहे काय घेतलेलं आहे. ठीक आहे, पण आता तिच्यासोबत प्रँक करायचे, एक तिची इच्छा होती ते आपण तिला घेऊन दिलेलं आहे. ठीक आहे, आणि कारण जी माझी बहीण आहे, एकच बहीण आहे मला, आणि तिने माझ्यासाठी खूप काही केलेलं आहे आणि खूप सपोर्ट आहे तिचा मला. आणि आज जी तिला वस्तू पाहिजे ती मी घेतलेली आहे मित्रांनो. ठीक आहे, तर बघत राहा आणि रक्षाबंधन आपण साजरा करू, तुम्हाला बघायला भेटेलच. ठीक आहे, आज आत्तापर्यंत जर आपल्या चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. ओके, तर चला आपण पहिले खाली जाऊन आणि मग रक्षाबंधन करून घेऊ. चला गाईज, आता आपण घेऊया रक्षाबंधन करूया. ताईसाठी घेतलेलं आपण गिफ्ट एक मस्त. ताई बघा किती खुश आहे इकडे बघा.
तू का आलीस इथे? तुझ्या मनासारखं लग्न केलंस आणि साऱ्या घराण्याची इज्जत घालवलीस. जा, चालती हो.
तर चला मित्रांनो, आता रक्षाबंधन सेलिब्रेट करू आपण.
तू पळून गेलीस तेव्हाच आमच्यासाठी मेलीस.
चला गाईज, आता आपण करूया रक्षाबंधन. इकडे बघा आई पण तयार झाले, बघा बघा आई आमची. ठीक आहे, दादा आता बसलेला आहे आणि ताई राखी आता बांधते दादाला.
मस्त साडी बिडी लावायची आज.
अजून झालं.
लावूया लवकर, चल.
समज घ्यायचं.
थोडासा.
झालेली आहे दादाची रक्षाबंधन आहे बघा. का फोटो काढू आपण ऐक. हा ओके ओके. तर चला गाईज, आता आपली बारी आहे. ठीक आहे, चला चला कर व्हिडिओ कर माझी.
दादा मोबाईल गिफ्ट दे का तुला?
लावण्य पाटील यांची आगमन आहे.
द्या का?
धर.
साडीचा कलर पण गिफ्टचा कलर पण
असंच आमच्या घरी आमच्या घरी.
हा. ताईला घेतले गिफ्ट. गिफ्ट
खोल.
खोल, चल मस्त खोल.
खोल
खोला आताच खोला ताई.
मोबाईल खोलतोय पण
हा खोल.
बघू दे.
खोल खोल, चल खोल.
खोला त्याला
घेतले गिफ्ट, खोल खोल
खोल.
बघू दे आम्हाला तरी.
खोल ना खोल.
कॅमेऱ्यामध्ये येईल ना, खोल ना.
नाही
नाही, आम्हाला बघायचं.
ताईला घेतले असं सुंदर असं गिफ्ट आपण पण घेतलेलं आहे मस्त मित्रांनो, भारी गिफ्ट आहे.
आयफोन.
आयफोन फोन घेतलाय.
माहिती तर आंबट.
अरे पॅक केलं पूर्ण, कसा खोल खोल आलं असं आलं उचल. हा. Very good. Mobile घेतलाय मस्त ताईला आपण घेतलाय मोबाईल मस्त.
उलटा लावलाय, उलटा लावलाय.
हॅलो हॅलो हॅलो, मस्त घेतला.
आता आपण ना खाली.
नको मस्करी नको.
नको ना.
नाही नाही, थांब थांब, खरोखर तुला देतो, खरोखर थांबा, खरोखर हिला आपण देणार आहे.
मी कुठे याच्यामध्ये घेतोय?
कुठे? अरे घे, घे.
नाही ना, तो असा खाली टाक नको म्हणा जा.
आपण थोडस प्रँकली हिच्यासोबत प्रँक केला आपण.
अशी बोल ना.
सॉरी हा, प्रँक केला आपण.
हा.
हा तुझा गिफ्ट घ्या. हे बघा मित्रांनो, हा गिफ्ट आपण दिलेला आहे. हा खोल आता, बिंदास खोला आता, तुला वजनावरूनच समजेल आता काय आहे ते. आज खोल.
एवढं सगळं तर दिलाय तिला, आता हा घर पण देऊन टाक.
ताईला झालेलं आहे गरम, ताप आलेला आहे तिला. कसली खुशी आहे बघ, आतून लड्डू फुटतात लड्डू.
विश्वास नाही ताई.
कुठे गेला? अरे मग आई बा आतमध्ये असेल बघ.
बस गं बस, काय पण सांगता येतं मला.
अरे कुठे बघ, कुठे? अरे आई बघ ना आतमध्ये बघ, आतमध्ये आहे. आतमध्ये आहे, मी खोललं ना आतमध्ये बघ. खोल खोल आतमध्ये.
कवर टाकून आणले.
अरे कहू आतमध्ये अरे अरे आज मोबाईल आणला.
काय रे टाइमपास करतोय.
बघा हा घेतला ताईला मोबाईल आपण. हा घेतलाय, ओपन कर मस्त.
कवर पण भेटते तुला.
कसली मजा आहे ताईला पण.
दाखव. घेतलं असतं बघ, खुश बघ खुश झाली. चालू कर, चालू कर त्याला.
सिटी नाही.
काय रे, चालत नाही.
स्विच ऑफ कर ना.
करून वरती मजबूत भेटते ही पण.
ओके
हो.
मग दाखवली पण.
लहान.
दाखव याला, दाखव.
कधी पॅकिंग
ताईला आपण मोबाईल घेतलेला आहे Vivo 5G.
दोघांना उद्योग करा.
खुश आहे ना तू?
बा.
हा खुश आहे, खुश आहे.
जय बचल.
बस झाला. चला आपण ताईला मोबाईल दिला आता मस्त.
बाजू बस बाई.
आता भावेश बसतोय आणि आता आरुषी करणार तिला.
व्यवस्थित करा का.
इकडे बघ
ताटे पकड.
हा डबल कर, डबल कर, तावले डबल येईल त्याच्या. फिरो.
नाही बांधताय, थांब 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 जरा. सोड सोड सोड.
बाई, तू नाही बांधित का? तू नाही बांधत?
मग ती बसते ना.
तुझ्या बांधली.
ए फोटो घे दोघांचा.
आ
काय हात लाव. मला तुला दे दादा.
हा आ झालेला रक्षाबंधन. आता निर्वी बसणार आहे ना. निर्वी कर, दादाला कर. हा उभी राहा, उभी राहा.
उभी राहा, उभी राहा, उभी राहा.
आला आला कुंकू लाव. हा
लाव बाप्पा, लाव दादाला.
बाप्पा कर. हा
लाव.
हा लाव, अजून लाव, अजून लाव.
<laughs>
अजून लाव.
ते लाव. दादाला पेढा दे.
हा पेटात दे दादाला.
तोंडात घाल दे, तोंडात घाल जरा.
घाल.
<laughs>
हा, अंगात टाकला.
राखी बांधायचा.
इकडे बघ, इकडे बघ.
इकडे इकडे.
हा चला
काय नाही, तिची पण घ्यायची काय?
पैसे टाका, पैसे टाका, पैसे टाका पटापट.
नको, आणलं मग काय झाला?
गाई आता आई बाबाला बांधणार आहे.
वरती बसू का?
पहिल्यापासून आई बांधते बाबाला.
बाप्पा तर वरती. तिची पण घ्यायची ना.
नाही.
गोंड्या तुला आणायची ना.
आणले तिने आणले आज.
मग बांधून पहिला
अरे तो मन्या कुठे? मनाला बोला.
आता बाबा किती पैसे टाकणार आपण बघणार आहेत आईला.
दे.
इकडं माझ्याकडे नको हात करू.
म्हणजे असा नाही केला, हे ना असंच लागला.
देव दादाला ना.
चल.
चला आता कोण आहे?
आता आहे तू.
चला चला वेदू वेदू, चला वेदू चला. तुझी पहिली रक्षाबंधन आहे आज, ही तुझी पहिली रक्षाबंधन बघा.
ए.
बाबू.
दादा बघल. बावल्या बावल्या लाव.
दादा लाव, दादा लाव.
कधी हात पोचता?
हा.
हा
तू बांध नंतर ती धरली लाट.
ती दरीला हात त्याच्याबरोबर बघतो.
हा, तुझ्या पण ते बांधले ना.
धरात
धर धर.
बाबू इकडे बघ.
इकडे.
इकडे बघ बाबू, इकडे बघ.
वेदुआ. बाय बाय, इकडे इकडे.
ए.
आ, बाय.
बस. मग.
चला गाईज, झालेलं आहे आमचं रक्षाबंधन आणि ताई आमची जाम खुश आहे, ताईला भेटलेले गिफ्ट.
तिला काय समजतो का?
कसली असते बघ, कसली खुशी आहे इकडे बघ ना.
ए, धर बाय, पैसे धर.
साबण देतो कपडे धुवायला गेली.
तो साबण नाही कपडा धुवाला घरी.
ए, ये तुझा ग.
चला गाईज, आता आपण वाजले 12:30, जेवणाची तयारी आता करते.
घे.
ठीक आहे, तर चला मित्रांनो आता जेवण वगैरे करून घेऊ आणि पूजाला घेऊन जायचे घरी, कारण घरी पण रक्षाबंधन आहे, तिला घेऊन जायचे. संध्येला मी आता जेवण झाल्यावरती लगेच आम्ही निघणार आहोत डायरेक्ट नेरळला. ओके मित्रांनो, काही चला जेवायची वेळ झालेली आहे आणि जेवायला तुम्हाला दाखवतो काय काय आहे. ही आमच्या इकडे कंपनी जेवायला बसले आणि आमचं ताट बघा काय आहे, मस्त वरण भात, भाजी बघा काय काय आहे. बाबा बाबा इकडे पुऱ्या पण आहेत. ही कसली भाजी का? मटर फ्लावरची भाजी आहे. इकडे मटकीचा मुगाचा बिरडा आहे आणि इकडे काजूची भाजी. तीन भाज्या अशा पूजाने बनवलेल्या आहेत. पूजा भाजी एक नंबर बनवते. इकडे बाबा बसलेले आहेत आणि तिकडे दादा बसतोय. ठीक आहे, तर चला मित्रांनो आता जेवण करून घेऊ आपण आणि नंतर तुम्हाला भेटतो मित्रांनो. ओके, जेवतो पहिले. चला मस्त पैकी भूक लागले, मस्त जेवण घेतो. ठीक आहे, तिकडे आई बसते, तिकडे बाय पण जेवते. चला जेवून घेऊ आपण. ओके गाईज, माझं जेवण झालं. आता यांची बघ, यांचं जेवण चालू आहे. बालू इथं बसलं जेवायला, इकडे आई बसले जेवायला आहे बघा, इकडे दादा बसलाय, खाली निर्वी बसले, आरुषी बसले, ताई बसले. ठीक आहे, सो चला माझं जेवण झालं. जेवण एकदम मस्त झालं होतं.
आता 1:45 झालेत, थोडासा आराम करतो आणि निघू आम्ही 3 3:30 वाजेपर्यंत, 4 वाजेपर्यंत आम्ही इथून निघू. ठीक आहे मित्रांनो, थोडा आराम करतो ना, भेटतो तुम्हाला. चला गाईज, आम्ही निघालो. आता मी चालू पूजाला घेऊन, आम्ही चाललो तिकडे. हे बघा, पूजा पण निघालेली आहे, पूजी तयारी झालेली आहे. तर चला गाईज, चला गाईज, आम्ही येतो. हा चला चला आई, चला चला मित्रांनो, डायरेक्ट भेटू डायरेक्ट तेव्हा डायरेक्ट पूजाच्या घरी. हॅलो गाईज, आम्ही आता आलो इथे पूजाच्या घरी. हे बघा, पूजेच्या घरी इथं सर्व पायल पण आहे, आई आहे. ठीक आहे, तर चला आता इथे पण रक्षाबंधन साजरा करायची आपल्याला. ठीक आहे, आताच आलो मित्रांनो आणि खूप ट्रॅफिक लागली होती मध्ये. आम्ही मार्केटमधून आलो, थोडासा उशीर झाला आम्हाला.
काय
तर चला आता आपण रक्षाबंधन करून घेऊ. इकडे आरतीची तयारी चालू आहे पूजाची. रक्षाबंधन इकडे झालेलं आहे.
सशाचा
शशाचा हाय हाय हाय.
कानपट्टी काय देतो
चला करून जल बच्चा घ्या, चला पटापट, एक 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 उरकून घ्या पटापट.
कुंकू.
असा झालेला आहे रक्षाबंधन. माझ्या आईने भावाला पण बांधली.
दरवर्षी वाटते आमच्या आई.
पायल आता बांधते राखी. हा.
आईला.
मला जमतं सासऱ्याला.
स्वतः बोलले मला. बोलते मामाकडनं जायचं ना, आई मामाने बोलते बांधायला.
नको नको बांधू, मावशी आहे मी.
चला.
गणपतीची बांधायची
म्हणजे बा.
चल मोठी काली असते का मोठी शॉप.
थांब.
हे काली काली काय कलर बघ कसा आहे.
घे. आपण घेतलेले ड्रेस.
अगं बाई, काय आणलाय?
कसं नाव होतं ना?
वन पीस आहे.
हे बघ, हे घे.
हा, भारी आहे, भारी आहे.
मित्रांनो, कसा वाटला ड्रेस?
जरल बघ, जरल बघ.
नाही झाला पण.
भारी आहे, भारी आहे.
घालून बघ जा, पाहिजे घालून बघ जा. काही झालेलं आहे रक्षाबंधन, आमचा रक्षाबंधन झालेला आहे. चला आता.